नमस्कार, माझे नाव पौर्णिमा कुलिंद मस्के. मी इयत्ता 11वीची विद्यार्थिनी, दयानंद कला महाविद्यालय, लातूर. सध्या लोप पावत चाललेल्या वाचन संस्कृतीला उजाळा देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने महावाचन उत्सव 2024 सुरू केला आणि आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री डॉक्टर शिवाजी गायकवाड सर आणि माननीय श्री उपप्राचार्य दिलीप नागरगोजे सर यांनी आम्हाला त्याबद्दल माहिती सांगितली आणि लहानपणापासूनच मला वाचनाची आवड असल्यामुळे मी यात सहभागी झाले आणि या उपक्रमांतर्गत मी 3 महिन्यात 150 पुस्तकं वाचले आणि आजही मी थांबलेली नाही, तर आता माझे पुस्तकं 225 हे वाचून झालेले आहेत. मी वाचलेल्या काही पुस्तकांची नावे आहेत: स्वामी विवेकानंद या पुस्तकाचे लेखक आहेत स्वामी ब्रह्मानंद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुस्तकाचे लेखक आहेत विठ्ठल लांजेवार, बोल बोलता करोडपती या पुस्तकाचे लेखक आहेत राम भावे आणि संत तुकाराम महाराज या पुस्तकाचे लेखक आहेत प्राध्यापक डॉक्टर बाळकृष्ण लळित. आणि मी काही कविता संग्रही वाचलेले आहेत आणि त्या कवींची नावे आहेत जसे की कुसुमाग्रज, सुरेश भट. आणि सुरेश भट यांची कविता मला खूप प्रेरणादायी ठरली. ती कविता मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही, विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मजला अजून अशी भिंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालते मी, येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालते मी, अडथळ्यांना भिवून अडखळणे हे पावलांना पसंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे झालेत प्रयत्न कैक कावे, माझी झोपडी जाळण्याचे झालेत प्रयत्न कैक कावे, जळेल ती झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही, अशी आग ती ज्वलंत नाही, अशी आग ती ज्वलंत नाही. धन्यवाद.